आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र.
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. दहा वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर पी एम जाधव करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिशी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध.
श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र केवळ एक भेट आपल्या आयुष्यात आनंद आणेल. लग्नानंतर दहा वर्ष होऊनही संतती न झालेल्यांनाही संतती होऊ शकते. संततीविषयक सर्व उपचार केले जातील.
एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, Shivajinagar, Parbhani. Mobile double nine seven five five one two one two six.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
पूर्णा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या आक्रोशाचा अखेर आज उद्रेक झाला असून तहसील कार्यालयावर आज भव्य असा बैलगाडी मोर्चा काढण्यात आला. यावेळी तब्बल साठ ते सत्तर बैलगाड्या घेऊन शेतकरी राज्यमार्ग क्रमांक एकसष्ट वर उतरल्यानंतर ताडकळस पूर्णा नांदेड रस्त्यावरील वाहतूक सुमारे दीड ते दोन तास ठप्प झाली होती. या घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर समाधान पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विलास गोबाडे यांनी मोठा पोलीस फौजफाटा तैनात ठेवत परिस्थितीवर नियंत्रण ठेवलं. यावेळी पूर्णा तहसील कार्यालयाचं बाहेरील मुख्य प्रवेशद्वार बंद असल्यानं संतप्त शेतकऱ्यांनी तहसील प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. तर या मोर्चामध्ये तालुक्यातील बहुतांश गावांमधून आलेले हजारो शेतकरी, विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, आजी माजी लोकप्रतिनिधी आणि कार्यकर्त्यांचा मोठ्या संख्येनं सहभाग दिसून आला. शासनाच्या दुटप्पी धोरणाच्या विरोधात शेतकऱ्यांनी संतप्त अशी घोषणाबाजी केली. तर तहसीलदारांच्या मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आले. निवेदनावर शिवहार सोनटक्के, मुंजाजी जोगदंड, नरेश जोगदंड, माणिक सूर्यवंशी आदींसह शेकडो शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. परभणी शहर महानगरपालिका अंतर्गत असलेल्या जन्ममृत्यू नोंदणी कार्यालयामध्ये नागरिकांची होत असलेली हेळसांड आणि त्यांना होणारा त्रास यावर कार्यालयीन वेळेत कार्यालयाचा दरवाजा बंद असल्यानं आज मनसेकडून या सर्व विषयाचा जाब विचारण्यासाठी जिल्हा संघटक श्रीनिवास लाहोटी यांच्या नेतृत्वाखाली जन्ममृत्यू प्रमाणपत्र कार्यालयात आज एकोणतीस सप्टेंबर रोजी ठिय्या आंदोलन करण्यात आलं. यावेळी खंडू राऊत, आनंद शिंदे, विशाल गरुड यांच्यासह नागरिकांची उपस्थिती होती. तर मनसेच्या आंदोलनानं मनपातील सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं होतं.
मॅडम मॅडम मी मनसेचा जिल्हा संघटक बोलतो. माझं नाव श्रीनिवास लाहोटी आहे आणि ऐका ना, सकाळी इथं बोर्डावर वेळ काय लिहिली तुम्ही? सकाळी नऊ पंचेचाळीस ते दोन, मध्यान्ह वेळ आहे दोन ते अडीच आणि दुपारी अडीच ते सव्वा सहा. मॅडम रश तर राहणार ना, मॅडम रश तर राहणार ना. मग पण हे दार का बंद आहे? आम्ही काय तुमच्या डब्यात उड्या मारणार आहेत का जेवायला? होणारच ना मॅडम, होणारच ना. का नाही होणार? हे लोकांचे काम आहे म्हणून यायलेत ना का? उगाच टाइमपास साठी म्हणून इथं येऊन बसायलेत का? हे अगोदर दार उघडता का मी दार तोडू? गुन्हा दाखल झाला माझ्यावर तरी मला काही परवा नाही बरं का. त्याला अगोदर दार उघडायला सांगा.
केंद्र सरकारच्या तथाकथित बचत महोत्सवाच्या विरोधात युवक काँग्रेसनं जोरदार आक्रमक भूमिका घेतली असून जीएसटी हा बचत महोत्सव नसून जनतेची सरळ सरळ लूट आहे. मोदी बीजेपी सरकारचा हा एक मोठा घोटाळा असून जनतेची थट्टा केली जात असल्याचा आरोप युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अमोल जाधव यांनी केला आहे. युवक काँग्रेसच्या वतीनं एकोणतीस सप्टेंबर रोजी परभणी शहरातल्या नानलपेठ, छत्रपती शिवाजी महाराज चौक, जुना मोंढा व डॉक्टर लाईन या व्यापारी बाजारपेठांमध्ये नागरिक व व्यापाऱ्यांशी त्यांनी संवाद साधला. या संवादादरम्यान जनतेतून संतापाची लाट उसळल्याचं दिसून आलंय.
त्यांनी सांगितलं, बावीस सप्टेंबरपासून आम्ही जीवनावश्यक वस्तूंवर जीएसटीचे भाव कमी केले. हालाकी पहिलेच ते भाव अठरा टक्क्याने देशाला आठ वर्षा आठ वर्षांनी लुटलं आणि आता म्हणायला आम्ही जीएसटी मध्ये सूट दिली, पण त्यांची ही सूट देखील त्यांच्या घोषणांप्रमाणे खोटी आणि फसवी निघाली. आज आम्ही बाजारात काही नागरिकांना भेटलो, त्यांचे संवाद साधला, काही छोट्या दुकानदारांशी संवाद साधला, तर त्यांचं म्हणणं आहे की या जीएसटी सुटीचा आम्हाला काहीच फायदा झालेला नाही. सर्वसामान्य नागरिकांना कोणतंही जीवनावश्यक सामान हे काही स्वस्त भेटलेलं नाही, हे सर्व सामान त्यांना महागच भेटत आले. माझं या सरकारला म्हणणं आहे, मोदी सरकारला, तुमचे जे लोक पदाधिकारी, मंत्री, आमदार, खासदार देशभरात फिरायलेत आणि जे खोटा प्रचार करायलेत की आम्ही लोकांच्या जीवनाच्या वस्तू कमी केल्या, त्या काही कमी केल्या नाही. ग्राउंड रियालिटी वेगळी आहे. तुम्ही नेहमीप्रमाणे प्रचार तंत्रामध्ये गुंतलेले आहात, खोटा प्रचार करायचा आणि आम्ही किती सरस आहोत हे लोकांना दाखवायचे धंदे गेल्या अकरा वर्षापासून भाजप करत आलेला आहे, हे यावरून सिद्ध होते. सर्वसामान्यांना पहिले आठ वर्ष लुटलं आणि आमचं तुम्हाला ठाम म्हणणं आहे, पहिले लूट का जवाब दो फिर छूट का हिसाब दो, असं आम्हाला तुम्हाला म्हणणं आहे. हे जीएसटीच्या नावाखाली हे खोटांड चालू आहे, कोणत्याही नागरिकाला याचा काही फायदा झालेला नाही. खोटा प्रचार जे भाजपचा चालू आहे, मोठमोठ्या दुकानांमध्ये जाऊन ते व्यापारी आधीच भिलेले असतात, ते तुमच्या पुढे काही खरं बोलणार नाहीत. हा, त्यांना तर काय तुम्ही बोलू दिलं, त्या व्यापाऱ्याच्या आधी तुम्ही तुमचेच लोक बोलायलेत, असा फायदा झाला तसा फायदा झाला. तुम्हाला खरंच जीएसटीचा फायदा सर्वसामान्य झाला का नाही तपासायचा तपासायचा असेल भाजपच्या आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री यांना, तर सर्वसामान्य लोकांच्या चुलीपर्यंत जा, नाही त्या चुलीतलं ती भितली काढून तुम्हाला टटका दिला सर्वसामान्य माणसानं, तर तुम्हाला कळल लोकांना फायदा झाला का नुकसान झालाय. आतापर्यंत फक्त लुटायचं काम त्या भाजपनं सर्वसामान्यांना केलेलं आहे आणि आज देखील जीएसटी सुटीच्या नावाखाली खोटे आश्वासनं देऊन ते लुटायचंच काम करत आहेत.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी सरकारकडे पैसे नसल्यानं शेतकऱ्यांची कर्जमाफी करणं शक्य नाही असं वक्तव्य केलं होतं. या वक्तव्याचा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत प्रहारच्या वतीनं शनिवारी संपूर्ण शहरामध्ये रॅली काढून प्रति व्यक्ती एक रुपयाप्रमाणे भीक मागून मुसळधार पावसामध्ये शहरात भीक मागो आंदोलन केलं होतं. या आंदोलनात परभणी शहरातील नागरिक व व्यापाऱ्यांनी पाचशे एक्क्याऐंशी रुपयाची भीक दिली होती. या रकमेचा धनाकर्ष आज जिल्हा प्रशासनाला देण्यात आला आहे.
छत्तीस पैकी एकतीस जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाल्यानंतरही फडणवीस सरकार मात्र ओला दुष्काळ जाहीर करायला तयार नाही. संपूर्ण शेती उद्ध्वस्त झालेली आहे, शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झाला आहे. अशा परिस्थितीमध्ये फडणवीस सरकार कुठल्याही प्रकारची कर्जमाफी करायला तयार नाही आहे. आज आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने परवा दिवशी जे आम्ही आंदोलन घेतलंय त्या भीकमागी आंदोलनामध्ये जे पैसे जमा झाले होते ती चिल्लर पाचशे एक्क्याऐंशी रुपये आम्ही एक एक रुपयाप्रमाणे आणून दिली होती, परंतु आज उपजिल्हाधिकारी महोदयाने ते घ्यायला नकार दिलाय. त्यांनी सांगितलं की आम्ही डीडीच्या मार्फत घेऊ, कारण की त्या भावना आहेत. म्हणजे माननीय अजितदादा पवार यांनी सांगितलं होतं की आमच्याकडे पैसे नाहीत, आम्ही कर्जमाफी करू शकत नाहीत. म्हणजे एकीकडे शक्तीपीठाला पैसा आहे, एकीकडे समृद्धी महामार्गाला पैसा आहे, एकीकडे तुम्हाला अदानी अंबानीचे पैसे कर्ज माफ करायला पैसा आहे, एकीकडे तुम्ही मेट्रो ट्रेन देता, बुलेट ट्रेन देता, त्याला पैसा देता, परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी द्यायला यांच्याकडे पैसा नाही. त्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध केला आणि राज्य सरकारकडे पैसे नसल्याने आम्ही परवा दिवशी परभणी शहरामध्ये फिरून एक एक रुपये व्यापारी आणि नागरिकांकडून जमा केलाय.
खानापूर फाट्यावर नाचण्याच्या कारणावरून हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. तुमच्यामुळं खानापूर फाटा जाम झाला, तू लय माजला का, तुला माहीत नाही का खानापूर फाट्यावर फक्त आमचीच चलतीये असं म्हणत जातीवाचक शिवीगाळ करत मारहाण करण्यात आली. तर भांडण सोडवण्यासाठी आलेल्यांना देखील मारहाण करण्यात आली आहे. ही घटना काल अठ्ठावीस सप्टेंबर रोजी दुपारी सव्वा चारच्या सुमाराला वसमत रस्त्यावरील एम I D C corner परिसरात घडली. या प्रकरणी नवा मोंढा पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
मागील काही दिवसांपासून राज्यासह परभणी जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यानं वझूर येथील गोदावरी नदीला मोठ्या प्रमाणात पाणी आल्यानं वझूर येथील भोई समाजाच्या नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. वझूर येथील भोई समाजाची संख्या मोठ्या प्रमाणात असून मच्छीमारी हा त्यांचा प्रामुख्याने व्यवसाय आहे. नदीला मोठ्या प्रमाणात पाणी आल्यानं या मच्छीमारांचे जाळे, होड्या, पिंजरे असे सर्व काही साहित्य वाहून गेलं, त्यामुळे त्यांचं मोठं नुकसान झालंय. आज वझूर येथील भोई समाज बांधवांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांची त्यांना निवेदन देत तात्काळ आर्थिक मदत करण्याची मागणी केली आहे. सोनपेठ तालुक्यातल्या शिरोली या गावामध्ये अतिवृष्टी झाली असून या गावातील पिकं पाण्याखाली गेली आहेत. संपूर्ण शेतामध्ये गुडघ्या इतकं पाणी साचलेलं असून सोयाबीन व कापूस आणि इतर पिकं पूर्णपणे नष्ट झालेली आहेत. या शेतकऱ्यांना सरकारनं तातडीनं मदत द्यावी अशी मागणी या भागातील नागरिकांकडून करण्यात येते आहे. राष्ट्रीय बालकामगार प्रकल्प शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी परभणी यांना शासकीय सेवेत तात्काळ समाविष्ट करून घ्यावं या मागणीसाठी परभणीच्या उपोषण मैदानावर आज एक दिवसीय धरणं आंदोलन करण्यात आलंय. तर शिष्टमंडळानं जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं असून हे निवेदन राज्यातील सोळा जिल्ह्यात आज एकोणतीस सप्टेंबर रोजी राज्यव्यापी एक दिवसीय धरणं आंदोलन केलं आणि सोळा राज्यामध्ये बालमजुरी प्रथा सुरू असून त्या प्रथेमध्ये राज्यात बालमजुरी मोठी समस्या निर्माण झाली असल्याचं या निवेदनात नमूद करण्यात आलेलं आहे. मागील अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे परभणी जिल्ह्यातील शेतकरी मोठ्या संकटात सापडलेत. विशेषतः सोनपेठ तालुक्यातल्या गोदाकाठ परिसरातील गावं पुराच्या पाण्याने वेढली गेल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. संपूर्ण पिकं पाण्याखाली गेली असून अनेक घरांमध्येही पाणी शिरलंय. या परिस्थितीची पाहणी करून शेतकरी बांधवांना धीर देण्यासाठी शिवसेनेचे मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वतीनं आज पाहणी दौरा आयोजित करण्यात आला होता. या दौऱ्यामध्ये उपजिल्हा प्रमुख माणिक पोंढे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळानं पूरग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधला. तर शेतकऱ्यांनी आपली व्यथा मांडताना आम्हाला शिंदे साहेबांबद्दल आपुलकी व विश्वास असल्याचं सांगितलं. यावेळी माणिक पोंढे यांनी शेतकऱ्यांच्या भावना व समस्या प्रत्यक्ष जाणून घेतल्या आणि या भावना एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत पोहोचवल्या जातील असं आश्वासन यावेळी दिलं. अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून पन्नास हजार ते एक लाख रुपये देण्याची मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आज प्रशासनाकडे करण्यात आली आहे. वेळप्रसंगी आमदार, खासदार, मंत्री आणि उच्चपदस्थ अधिकारी यांच्या वेतनातून कपात करण्यात यावी आणि शेतकरी बांधवांना नुकसान भरपाई द्यावी अशी आग्रही मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं करण्यात आली आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर.
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
मनपा परभणी अंतर्गत चालणाऱ्या शाळेतील प्राथमिक शिक्षकाचं वेतन थकलं असून त्यांनी आज याबाबतचं निवेदन दिले. एप्रिल दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस हे पाच महिने, डिसेंबर दोन हजार एकवीस ते जून दोन हजार बावीस हे सात महिने आणि मे दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस असे एकूण पंधरा महिन्याचं वेतन महापालिकेनं अद्याप अदा केलेलं नाही. पंधरा महिन्याचा पगार न मिळाल्यामुळं घर चालवणं व मुलांच्या शिक्षणाचा खर्च भागवणं, त्याचबरोबर कुटुंबाचा उदरनिर्वाह करणं कठीण झालं असल्याचं या निवेदनात नमूद करण्यात आलंय. राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक व कलावंत मानधन सन्मान योजनेअंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील लाभार्थ्यांची यादी तातडीनं मंजूर करण्यात यावी अशी मागणी परभणी विधानसभा क्षेत्राचे आमदार डॉक्टर राहुल वेदप्रकाश पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. याप्रसंगी आमदार राहुल पाटील यांच्यासोबत अरविंद देशमुख, संजय पांडे, शिवाजी सुपते, शिवाजी सुगंधे, सुभाष पांचाळ, राजाभाऊ चव्हाण आदींची उपस्थिती होती. तर स्थानिक साहित्यिक व कलावंतांनी शासनाकडे याबाबत तातडीने निर्णय घेण्याची मागणी केली असून मुख्यमंत्री स्तरावर आदेश निघाल्यास अनेक ज्येष्ठ कलावंतांना याचा दिलासा मिळणार आहे. परभणीचे जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी आज मानवत तालुक्यातील पूरग्रस्त भागाची पाहणी केली. यावेळी त्यांच्या हस्ते बाधितांना धान्याचं वाटप देखील करण्यात आलं. प्रशासनानं दाखवलेल्या तत्परतेबद्दल बाधित व इतर नागरिकांनी यावेळी समाधान व्यक्त केलं. अतिवृष्टी व पुरामुळे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पिकांचं नुकसान झालंय. तसंच अनेक नागरिकांचे संसारोपयोगी साहित्यही वाहून गेले. आज जिल्हाधिकारी यांनी स्वतः मानवत तालुक्यातल्या पूरबाधित गाव थार, वांगी, वझूर या ठिकाणी भेट देऊन संपर्क तुटलेल्या गावांची, त्याचप्रमाणे अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीची पाहणी केली. यावेळी त्यांनी बाधित व स्थलांतरित नागरिकांची आस्थेवाईकपणे चौकशी करून त्यांना धीर दिला. तर त्यांच्या हस्ते बाधितांना धान्याचं वाटप देखील करण्यात आलं. शेतातून पाणी खेचणाऱ्या मोटारी आणि विजेचे तार लंपास करणाऱ्या आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं ताब्यात घेतले. त्यांच्याजवळून तब्बल सव्वा सहा लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या चौकशीमध्ये तीन गुन्ह्यांची उकल झाली आहे. परभणीच्या कृषी विद्यापीठातील विद्युत खांबावरील सात क्विंटल ॲल्युमिनियमची तार चोरणाऱ्या चोरट्यांना स्थानिक गुन्हे शाखेनं पकडले. या प्रकरणी नवा मोंढा पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आलेला होता. गोपनीय माहितीच्या आधारे प्रद्युम्न टाक यानं त्याच्या इतर साथीदारांसोबत मिळून ही चोरी केली असल्याची माहिती मिळाली व त्याने आज कबुली दिली. याच प्रकरणात पाथरी शिवारातून एका खोलीतून पाण्याची मोटार व इतर साहित्य चोरीला गेल्याची घटना देखील उघडकीस आली. नवा मोंढा पोलीस ठाण्यातील एक आणि पाथरी पोलीस ठाण्यातील दोन गुन्ह्यांची उकल झालेली आहे. तर चोरीचा मुद्देमाल शेख शाकीर शेख हुसेन याला विकल्याची माहिती या चोरट्यांनी दिली आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली राजू मुत्तेपोड, मधुकर चट्टे, सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ, लक्ष्मण कांगणे, सूर्यकांत फड, रणजित आगळे, केशव लटपटे, परसराम गायकवाड, उत्तम हनवते, गणेश कौटकर यांच्या पथकाने केली आहे.
परभणी तालुक्यातील पेडगाव इथं रविवारी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा विजयादशमी उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. संघाच्या स्थापनेला यावर्षी शंभर वर्ष पूर्ण होत असल्यानं हा विजयादशमी उत्सव ऐतिहासिक ठरला. या निमित्तानं ग्रामस्थांसह स्वयंसेवक व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित राहून या उत्सवाची शोभा वाढवली. उत्सवाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर विशंभर देशमुख हे होते, तर प्रमुख वक्ते म्हणून प्रख्यात विचारवंत डॉक्टर रामेश्वर नाईक यांची उपस्थिती होती. यावेळी तालुका कार्यवाह अभिजित परिहार हे देखील उपस्थित होते. परभणी शहरात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यानं शहरातील विविध झोपडपट्टी भागात मोठ्या प्रमाणात पावसाचं पाणी शिरल्यानं जीवनावश्यक वस्तूचं नुकसान झालं होतं. पाथरी रस्त्यावरील भारतनगर, शाहूनगर व इतर परिसरातील घरांमध्ये पावसाचं पाणी शिरल्यानं नागरिकांचं मोठं नुकसान झालं होतं. याची दखल घेत वंचित बहुजन आघाडीचे प्रमोद कुटे यांनी पाथरी रोडवरील भारतनगर, शाहूनगर व इतर भागामध्ये स्वतः जाऊन त्या भागाची पाहणी केली. यानंतर जिल्हा प्रशासनाला या संदर्भात माहिती कळवली. याची दखल घेत जिल्हा प्रशासनाच्या वतीनं पंचनामे देखील सुरू करण्यात आलेले आहेत. परभणी जिल्ह्यासह मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यानं पूरग्रस्तांच्या मदतीसाठी परभणी जिल्ह्यातील महसूल कर्मचाऱ्यांकडून एक छोटीशी मदत, एक दिवसाचं वेतन स्वेच्छेनं देण्याचा निर्णय घेण्यात आला असून या निर्णयाबाबतचं पत्र परभणीचे जिल्हाधिकारी संजय चव्हाण यांना महसूल कर्मचारी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष, महसूल कर्मचारी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष नानासाहेब भेंडेकर, जिल्हाध्यक्ष प्रकाश गोरे, सरचिटणीस पंचशील करुणा बगाटे यांनी दिलं. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी या देखील उपस्थित होत्या. क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य, जिल्हा क्रीडा परिषद परभणी आणि all Parbhani district wushu association यांच्या संयुक्त विद्यमानं जिल्हास्तरीय शालेय ग्रामीण उशू स्पर्धा उत्साहात पार पडल्या. आज वसमत रोडवरील राजे संभाजी तालीम कुस्ती केंद्र इथं झालेल्या या स्पर्धेचं उद्घाटन ऑल परभणी डिस्ट्रिक्ट उशू असोसिएशनचे अध्यक्ष अजित वरपुडकर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून सुरुवात झाली. यावेळी मास्टर पांडुरंग आंबोरे, सुरेश नाटकर, मंदार कुलकर्णी, रमेश शिर्के, सुरेश कदम, संतोष कुरुळे, स्वप्नील बोर्डीकर, यू एस शेख आदींची उपस्थिती होती. परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालिका तथा भारतीय जनता पक्षाच्या नेत्या प्रेरणा वरपुडकर यांनी तालुक्यातल्या मोहळा, भिसेगाव, खडका, कानेगाव, कोरटेक येथील अतिवृष्टीनं बाधित भागाची पाहणी केली. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधत त्यांना धीर दिला. या संकटकाळात शेतकऱ्यांनी धीर धरावा, सरकारद्वारे शेतकऱ्यांना भरघोस मदत मिळावी या दृष्टीनं आपण पाठपुरावा करू असं आश्वासन त्यांनी दिलं. पूर आणि अतिवृष्टीमुळे मराठवाड्यातील शेतकरी हतबल झाला असून शेतात पाणी नाही तर पाण्यात शेत आहे. अशा भीषण परिस्थितीत शेतकऱ्यांचं जगणं कठीण झालं असून येणारी दिवाळी कशी साजरी करावी हा प्रश्न प्रत्येक बळीराजासमोर उभा आहे. या पार्श्वभूमीवर आपले पालम या व्हॉट्सअप ग्रुपच्या वतीनं आज पालम तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणं आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात ग्रुपमधील सदस्यांसह मोठ्या संख्येने शेतकरी व नागरिक सहभागी झाले होते. शेतकरी मायबाप जगला पाहिजे, जगाचा पोशिंदा माझा बळीराजा या संकटातून सावरला पाहिजे या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला.
परभणी जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे शेतीचं प्रचंड नुकसान झालंय. अनेक शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. या पार्श्वभूमीवर परभणी येथील जीवन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलनं शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. पुढील एक महिना शेतकऱ्यांना वैद्यकीय आधार मोफत देण्यात येणार असून या उपक्रमांतर्गत बाह्यरुग्ण विभाग सेवा मोफत दिल्या जाणार आहेत. तर आंतररुग्ण विभागातील ॲडमिशन, तपासण्या, औषधी खर्च मात्र सशुल्क असेल. ही योजना एकोणतीस सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबर या कालावधीत राबवण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. परभणी जिल्ह्यातील मौजे ठोळा परिसरासह दामपुरी, माळसोना, खरवडा, पोरवड, ससपूर जवळा, लोहगाव, रेणकापूर, बामणी आदी ग्रामीण भागात झालेल्या पुरामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. या भागातील शंभर टक्के पिकं पाण्याखाली गेली असून शेतकरी हवालदिल झाले आहेत. पुरामुळे केवळ शेतीत नाही तर घरं, गुरंढोरं, उपजीविकेची साधनही वाहून गेली आहेत. अशा गंभीर परिस्थितीत शेतकरी अक्षरशः पोरके झाल्याचे चित्र पाहायला मिळतंय. त्यामुळे राज्य सरकारनं तातडीने या भागाला ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी महाराष्ट्र राज्य शेतकरी महासंघाचे राज्य उपाध्यक्ष दिगंबर जाधव यांनी केली आहे. परभणी शहरातील महापालिका स्वस्थ नागरी सशक्त परिवार अभियान महा रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिराचं उद्घाटन आयुक्त नितीन नार्वेकर यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी doctor Kalpana Sawant, Gajanan Jadhav, doctor Abdullah, doctor Nitin Shitale, doctor Khatib आदींची उपस्थिती होती. परभणी महापालिकेचे आयुक्त नितीन नार्वेकर यांच्या संकल्पनेतून तसंच उपायुक्त बबन तडवी, सहाय्यक आयुक्त प्रज्ञावंत कांबळे व मिर्झा तन्वीर बेग यांच्या मार्गदर्शनाखाली परभणी शहर महापालिकेच्या वतीनं स्वच्छ भारत अभियान दोन पूर्णांक शून्य अंतर्गत स्वच्छता ही सेवा या उपक्रमाचा एक भाग म्हणून एक तास एक साथ स्वच्छोत्सव श्रमदान मोहीम मोठ्या उत्साहात पार पडली. ही मोहीम प्रभाग क्रमांक आठ मधील गांधी पार्क मार्केट परिसरामध्ये राबवण्यात आली. अनेक दिवसापासून पुराच्या पाण्यानं वेढलेल्या अंगलगावातील सुमारे पन्नास मजूर कुटुंबियांना तहसील कार्यालय परभणी व श्री बालाजी गणेश मंडळ परभणी यांच्या संयुक्त विद्यमानं जीवनावश्यक वस्तूंचं वाटप करण्यात आलं. पूरस्थितीमुळे मजुरीसाठी बाहेर न जाऊ शकलेल्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली होती. यामुळे प्रशासन व मंडळाच्या वतीनं एक किलो साखर, पाच किलो पीठ, तांदूळ एक किलो, तेल पाकिट, तूर डाळ पाचशे ग्राम, मीठ पाकिट, हळद, तिखट, मसाला, चहा पावडर, बिस्किटं, खोबरेल तेल, दंतमंजन व डिटर्जंट पावडर अशा जीवनावश्यक वस्तूंच्या किटचं वाटप करण्यात आलं. पूर्णा पाटबंधारे प्रकल्पाच्या येलदरी जलाशयातून पाण्याचा मोठ्या प्रमाणावर विसर्ग सुरू झाल्यानं या जलाशयाखालील अरुंद पुलावरून पाणी वाहत असल्यानं त्यामुळे जिंतूर ते सेनगाव हा मराठवाडा विदर्भाला जोडणाऱ्या पुलावरील वाहतूक काही तासापासून ठप्प होती. ही वाहतूक पुलावरील पाणी ओसरल्यामुळं सोमवारी सकाळपासून सुरळीत सुरू झालेली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.